आपण सर्वजण एवढे उपस्थित आहात. मी देशभरामध्ये मजबूत करू शकलो माझ्या भीमाचा वाडा. मी देशभरामध्ये मजबूत करू शकलो माझ्या भीमाचा वाडा, कारण माझ्या पाठीशी उभा राहिला बापूसाहेब जगताप यांचा माढा. आपल्या काळजावर बाबासाहेबांचे चित्र काढा, आपल्या काळजावर बाबासाहेबांचे चित्र काढा आणि संविधान बदलणाऱ्यांना टाळा टाळा पाडा. साऱ्या देशामध्ये फिरत आहे आरपीआयचा गाडा, साऱ्या देशामध्ये मी फिरवत आहे आरपीआयचा गाडा, आणि अन्याय झाला तर करावा लागेल तुम्हाला राडा. विलास राजाभाऊ सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि बापूसाहेब जगताप यांनी आयोजित केलेला माढा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा मेळावा. या मेळाव्याला गर्दी जरी फार नसली तरी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. आणि मी नंतरच्या काळामध्ये रात्री दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता सुद्धा मी सभा घेतलेली आहे. त्यावेळेला सुद्धा गावागावातली माणसं मी चांगली पाहिलेली आहे. मेळावा असेल तर गावागावातल्या कार्यकर्त्यांनी आलं पाहिजे. तालुक्याचा मेळावा आहे तर एका गावातले पन्नास, शंभर, पंचवीस असे लोक आले पाहिजे. आणि अनेक वेळेला जरी एका जिल्ह्याला एक एक कार्यक्रम दिला तरी आपल्या लोकांना सवय ही आहे की आपला नेता आल्यानंतर तिथं गर्दी कशी दिसली पाहिजे, त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, गाड्या किती आल्या पाहिजे, याचं नियोजन आपल्याला नसतं. नेता मात्र दिवस रात्र फिरत असतो आणि तुम्हाला एक दिवस थांबता येत नाही. जर कार्यकर्ते आलेले असले तर ते थांबलं पाहिजे. किती प्रयत्न केला, कार्यक्रम आमचा एकच होतो. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की साहेबांनी इथं आलं पाहिजे, साहेबांनी तिथं आलं पाहिजे. रस्त्याला अनेक ठिकाणी लोक अपेक्षेने उभं राहतात, तिथे उतरावं लागतंय, फोटो काढावा लागतोय. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांचे कोणी भाऊ आहेत, आई आहेत, वडील आहे, त्यांचं निधन होते, सगळ्या ठिकाणी झालं होतं सगळं. तिथं आकाश सगळं फाटलेलं आकाश आहे. तरी त्यातून माझा प्रयत्न असतो की ज्या ज्या वेळेला शक्य असेल त्यावेळेला आपण जायचं. आणि आपला पक्ष फक्त महाराष्ट्रात नाही आहे, तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही आहे, सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पक्ष आपला आहे. एकही देशामध्ये असं राज्य नाही की त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष नाही. देशामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत, त्या अठ्ठावीस राज्यामध्ये रिपब्लिकन पक्ष आहे. साऊथ इंडियामध्ये, नॉर्थ इंडियामध्ये, नॉर्थ ईस्टमध्ये सगळ्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष आहे. आपल्या सगळ्यांच्या कृपेनं मला दिल्लीला जाण्याची संधी मिळाली. मला नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये तीन वेळेला मंत्री बनण्याची संधी मिळाली. महाराष्ट्रामध्ये काय मिळत नाही गोष्ट खरी आहे, मी सुद्धा अनेक वेळेला नाराजी व्यक्त केलेली आहे. पण मी दिल्लीला गेल्यामुळं देशभरामध्ये पक्ष वाढलेला आहे याचा तुम्हाला आनंद असला पाहिजे. काय मिळेल सत्तेचं, काय मिळेल काय मिळेल. मी तर ज्या वेळेला मंत्री होतो त्याच्या अगोदर मला सत्तेचा एकही कसला इच्छुक मी नव्हतो. नेता बनायचा असेल तर कुठल्या कमिटीमुळे तो नेता बनतो असं अजिबात नाही. मंत्री झाला म्हणजे तो काय फार मोठा झाला असं अजिबात नाही. मी दुसऱ्याच अध्यक्ष झालो काय, मी अध्यक्ष नाही झालो तरी माझ्या नावानेच पक्ष चालणार आहे. देशभरामध्ये पक्ष चाल चालला माझ्या नावानेच आहे. मी अध्यक्ष नसलो तरी माझ्या नावाने चालणार आहे. पण देशामध्ये पक्ष वाढलेला आहे याची माहिती आपण घेतली पाहिजे, आपल्याला माहिती आहे. आणि आपल्या नेत्याला किती त्रास द्यायचा आपण ठरवलं पाहिजे. नेता जर जिल्ह्यामध्ये आला असेल तर गावागावातल्या माणसांनी झालं पाहिजे. मोठे मेळावे सुद्धा झालेले आहेत सोलापूरमध्ये, पण होम मैदान कुठलं मैदान, होम मैदान जे आहे, तर एका गावातले पन्नास शंभर पन्नास शंभर तालुक्याच्या कमिट्यांनी काम केलं पाहिजे. कुठं एका ठिकाणी बोर्ड दिसत नाही आपला. भारतीय दलित पॅंथरच्या काळामध्ये सगळं बोर्डांचं जाळं होतं, छावण्यांचं जाळं होतं. आता इथं काय करतं बोर्ड? लोकांना जाणीव आहे, जाणीव असणारे लोक आपल्यासोबत आहेत. प्रचंड अशा पद्धतीची चळवळ आपण उभी केलेली आहे पॅंथरच्या काळापासून. आणि आपण सगळी आपल्या सगळ्यांची शक्ती संयुक्ती शक्ती आहे. मला एकट्याला काही कोणी विचारलं नसतं तर माझ्या पाठीमागे झंझावात तुमच्यासारख्या लोकांचा नसता. नामांतराच्या लढ्यामध्ये जर तुम्ही माझ्यासोबत आला नसतात, मुंबईला भरभरून ट्रेन आला नसतात, तिकीट न काढता आला नसतात, तर माझी ओळख होऊ शकली नसती. मी तर हॉस्टेलमध्ये, सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहणारा एक विद्यार्थी होतो.
त्यानंतरच्या काळामध्ये मी गावागावामधून फिरलो. भाषण न करणारा कार्यकर्ता म्हणून मी पुढे आलेलो आहे, भाषण करणारा कार्यकर्ता म्हणून मी पुढे आलो नाही. भाषण तर फार नंतर मी करतो, गोष्टी केले लोक. लोकांची कामं केल्यानंतर लोक आपल्यासोबत राहतात आणि देशभरातल्या लोकांना जाणीव आहे की मला भेटायला आलेले दिल्लीला तीनशे चारशे पाचशे लोक रोज येतात, मुंबईमध्ये असलो तर अनेक लोक मला भेटायला येतात. त्यांना जेवढी मदत करणं शक्य आहे तेवढी मदत आपण करत असतो. त्यामुळे आपल्याला पक्ष आपल्याला मजबूत करायचा आहे. आपल्याला नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. आपण भाजपसोबत आहोत. कुर्डुवाडीमध्ये तर असं आहे की या ठिकाणी आपण सांगेल तो पक्ष सत्तेवर येतो. आणि आता बापूसाहेब जगताप आणि अमर माने दोघे एकत्र आलेले आहेत. पूर्वी एकत्र होते, मध्यंतरी एकत्र नव्हते, पूर्ण आता एकत्र आलेले आहे. तर इथं आपली ताकद आहे. कुर्डुवाडीमध्ये, माढा तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपली ताकद आहे. ती अशी ताकद असली पाहिजे की जिल्ह्यानी माढा तालुक्याचा किंवा कुर्डुवाडीचा जो हिसाब किताब आहे निवडणुकीचा, तो इतर नगरपालिकेतल्या लोकांनी, जिल्हा परिषदेतल्या लोकांनी लक्षात घेतला पाहिजे. सगळ्या जातीच्या लोकांना जर आपण पक्षामध्ये आणले किंवा त्यांना तिकीट दिली, धनगर समाज आहे, मराठा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, माळी समाज आहे, मातंग समाज आहे, भटकी मुक्त आहे, बौद्ध समाज आहे, या सगळ्या समाजाला आपण सोबत आणलं तर भारतीय जनता पार्टीबरोबर आपली तशी युती आहे. पण जर जागा दिल्या नाही तर आपल्याला स्वबळावर लढण्याच्या संबंधामध्ये राजाभाऊ म्हणाले तशी माझी परवानगी आहे, पण काँग्रेस पक्षासोबत जाण्याची परवानगी नाही. माननीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर जाण्याची परवानगी नाही. जर भाजपने आपल्याला जागा दिल्या नाही तर स्वबळावर लढण्याचा निर्णय आपल्याला घ्यायला हरकत नाही आणि तो निर्णय घेऊन निवडून आणायचा असेल लोकांना, कार्यकर्त्यांना, तर सगळ्या जातींचं जे मॅथमॅटिक आहे ते तुम्हाला तयार करावं लागेल. फक्त बौद्ध समाजाच्या मतावर आपण निवडून येणार नाही. पूर्वीच्या काळामध्ये एकच वार्ड असायचा, आता प्रभाग पद्धती झाल्यामुळं चार चार मतदारसंघ आपल्या चार चार वार्ड एकत्र आल्यामुळं, तीन तीन वार्ड एकत्र आल्यामुळं इतर समाजाची मतं मिळाल्याशिवाय आपल्याला त्या वार्डात लोक निवडून आणता येत नाही. जिल्हा परिषद आता उत्तराखंडमध्ये आपले पस्तीस लोक उभे राहिले होते ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा पंचायतला. त्या पस्तीस जागापैकी चौदा जागा ते निवडून आले. जिल्हा परिषदेला पाच जागा निवडून आल्या. तुमची एक तर आहे का महाराष्ट्रामध्ये? युती न करता महाराष्ट्रामध्ये एक तर जागा तुमची आली का जिल्हा परिषदेला? पंचायत समितीला आहे का कुठं? नगरपालिकेला कुठं आहे जागा काही ठिकाणी निवडून आलेली आहे. तर ज्या महाराष्ट्राचा आदर्श सगळ्या देशाने घ्यायचा आहे त्या महाराष्ट्रामध्ये काय करतायत तालुका अध्यक्ष कमिटी, जिल्हाध्यक्षांच्या कमिटी काय करतायत? मला कुठे एक बोर्ड दिसत नाही मला. अनेक वेळेला आपण सांगितलं की आपल्याला सांगितलं होतं की अनेक स्टेटच्या मिटिंगमध्ये सांगितलंय, अध्यक्षांच्या मिटिंगमध्ये सांगितलंय की शाखा तिथं बोर्ड लागला पाहिजे, बोर्ड अजून लागत नाही. ठीक आहे, आपण सगळे सगळे आलेले आहात. बापू साहेब यांचं नेतृत्व या ठिकाणी मजबूत आहे, राजाचं नेतृत्व मजबूत आहे, सुनील सरवळचं नेतृत्व मजबूत आहे, जिल्हा अध्यक्ष आणि सगळे कमिटी सगळ्यांच्या नावाने निवड झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात आणि आपणाला जिल्हा परिषदेला ज्यांना उभं राहायचं आहे, पंचायत समितीला ज्यांना उभं राहायचं आहे त्यांची यादी राजाभाऊ सरवदे यांनी तयार करावी, कुणाला कुठं उभं करायचं आहे त्याची तयारी करावी. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षांकडे, तालुका अध्यक्षांकडे यादी द्यावी आणि जर जागा सुटल्या नाही तर आपल्याला स्वबळावर आपले उमेदवार उभे करून आपण निवडून आणण्याचा प्रयत्न करणं फार आवश्यक आहे. त्यासाठी आपण कामाला लागा अशा पद्धतीचे नम्र निवेदन या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी संजय बनसोडे, जितेंद्र बनसोडे, सोमनाथ भोसले, आम्ही नावं घेतली ना त्यांना रात्री झोप येणार नाही, त्यामुळं त्यानंतर.